नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पूर्व येथील नाईक विद्यालयात वार्षिक पारितोषिक कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमादरम्यान आमदार किसन कथोरे यांनी शाळेला जी मदत लागेल ती सर्वतोपरी करणार असल्याचे आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं. पारितोषिक वितरण केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी वर्ग हा जास्त प्रमाणात अभ्यास करून स्वतःचे भविष्य उज्ज्वल करू शकतो आणि त्याच दृष्टिकोनातून वार्षिक पारितोषिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं शाळेच्या आयोजकांनी सांगितलं. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर. म्हणतात ना, आजचे विद्यार्थी म्हणजेच उद्याचं भवितव्य. याच वाक्याला सत्यात उतरवले नाईक विद्यालयाने. खरं तर या विद्या या शाळेने जर आपण पाहिलं तर अनेक विद्यार्थी या देशाला दिले जे नावलौकिक अशी कामगिरी केलेली आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बक्षीस समारंभाचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि याला प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभले ते म्हणजे आमदार किसन कथोरे यांनी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन केलं आणि कुठेतरी एकंदरीत जे वातावरण आहे ते जाणून घेतलं. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी स्वतः आमदार किसन कथोरे असणार आहेत. सर, काय सांगाल, देशाची पिढी आज या ठिकाणी घडते, एकंदरीत कशा प्रकारे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्याल आणि एकंदरीतच मराठी शाळा टिकली पाहिजे, टिकवता आली पाहिजे, यासाठी कशा प्रकारे संकल्पना असणार?
प्रथम मी मनापासून अभिनंदन करेल या संस्थेचं. द्वारकाबाई विद्यालयाने सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना कुठेही प्रवेश मिळत नाही ते इथे प्रवेश मिळतात आणि तेही marathi माध्यम टिकवणं, केवळ टिकवलं नाही तर स्पर्धेमध्ये आणणं हे निश्चितपणे आता आपण पाहिलं की कितीतरी मुलं आहेत. एका रिक्षा चालकाच्या मुली मुलीने सत्तेचाळीस बक्षिसं मिळवलेली तिला आणि एक कौतुक करण्यासारखं आहे, एका रिक्षा चालवणारा पालक कुठल्या परिस्थितीने फी भरू शकत नाही, त्याला आधार या संस्थेचा आहे आणि या संस्थेचं कौतुक केलं पाहिजे की बदलापूरचं बदलणारं स्वरूप पाहिलं तर या marathi शाळा टिकल्या पाहिजेत. सध्या इंग्रजी शाळांनी अतिक्रमण सुरू केले आणि इंग्रजी शाळांच्यामुळं marathi माध्यमावर खूप मोठा परिणाम होतो. पण इथं प्रवेशासाठी स्पर्धा आहे, प्रवेशाला कुठेही कमी नाही. बालवाडीपासून तर आता म्हणजे उच्च शिक्षणापर्यंत सगळ्या सुविधा असल्यामुळं संस्थेने चांगला त्यात विचार केला आणि marathi माध्यम हे टिकलं पाहिजे. कुठलीही धोरणं बदलली तरी marathi माध्यम हे जर महाराष्ट्रात टिकलं नाही तर मला वाटतं तो चुकीचा निर्णय होऊ शकतो आणि म्हणून यासाठी अशा शाळा टिकल्या पाहिजेत.
नक्कीच. सर, विद्यार्थ्यांना जेव्हा शाबासकी दिली जाते किंवा बक्षीस दिलं जातं, एक कुठेतरी ऊर्जा मिळते आणि आपल्या माध्यमातून देखील आपण स्वतः उपस्थित राहून त्यांना बक्षीस दिली, काय भावना असते जेव्हा विद्यार्थ्यांचा अशा प्रकारे सत्कार केला जातो शाळेमार्फत किंवा आपल्या मार्फत?
खरं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं कौतुक या शाळेने केलं त्यांच्या गुणांच्यावरून, स्वतः पालक काही सर्वसामान्य पालक आहेत ते इथं उपस्थित आहेत, त्यांना निश्चितपणे अभिमान वाटला असेल की आमची मुलं या शाळेत जाऊन चांगल्या प्रकारची प्रगती करतात आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आमच्यासारख्यांनी सुद्धा जबाबदारी घेतली पाहिजे. यापुढं या मुलांना कुठेही कुठली काही अडचण आली तर त्यासाठी मी शाळेच्या बरोबर सदैव आहे.
नक्कीच. अ, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर एकंदरीतच या ठिकाणी बक्षीस समारंभ देखील आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. सर, काय सांगाल, नाईक शाळा बदलापूर मधली एक अतिशय महत्वाची शाळा मानली जाते, अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडवलेत, काय एकंदरीत माहिती द्याल?
सर, प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी हे नावलौकिक मिळवून आहेत. प्रत्येक फील्डमध्ये चांगला ठसा हा अ, उमटवत आहेत आणि विद्यार्थी हा अत्यंत स्लम पॉकेटमधला हा सगळा विद्यार्थी आहे. सगळे विद्यार्थी अ, कोणी घरकाम करणाऱ्या आया असतील, अ, पालकसुद्धा म, अत्यंत गरीब आहेत. आमची संस्था अत्यंत त्यांना हेल्पिंग हँड देते, मदतीचा हात देते. मग सचिव असतील, माननीय अध्यक्ष असतील, या सगळ्यांच्या मदतीचा आम्हाला खूप उपयोग होतो. आम्हालाही ऊर्जा मिळते आणि आम्हाला भरीव काम करायला खूप प्रोत्साहन मिळतं. कौतुकाची सदैव प- पाठीवरती आमच्या थाप असते. असंच कार्य त्यांच्याकडून हो अशी प परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अ, एखादं मोठं अ, महाविद्यालय हो शाळेचं असं मला वाटतं.
नक्कीच. अ, सध्या आधुनिकतेच्या युगात आपण प्रत्येक जण वावरतो आणि इंग्लिश इंग्रजी भाषेकडे जास्त प्राधान्य दिलं जातं आणि त्यामुळे आपली मातृभाषा जी कुठेतरी मागे राहते, परंतु या शाळेच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर मराठी भाषेला प्राधान्य दिलं जातं. किती महत्वाचं आहे आणि पालकांनी कशा प्रकारे मराठी भाषेसाठी स्वतः पुढे आलं पाहिजे?
नक्कीच आजच्या या इंग्लिश मिडियमच्या युगात मराठी भाषा, कारण मराठी हे येणंही तितकंच गरजेचं आहे, कारण की ज्या मातृ भाषेत आपण मातृभाषा म्हणून म्हणतो त्याच्यातून शिक्षण घेतल्यामुळे मुलांचा बौद्धिक विकास जास्ती असं असं होतो असं माझं मत आहे. कारण ज्या भाषेत आपण घरीही बोलतो तीच भाषा आपण जर का शिकलो तर त्याच्यातून आपला बौद्धिक विकास जास्ती होऊ शकतो. परंतु आता आजकाल इंग्लिश मिडियमच्या ह्याच्यात आज आज आमची शाळा खूप तसं बघायला गेलं तर मराठी माध्यमाचं हे आम्हाला खूप मुलं लागतात आणि या मराठी माध्यमातून सुद्धा आमची मुलं खूप पुढे जातात, खूप शिकतात. आज दहावीत पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून ती पुढे जातात. तसंच क्षे क्रीडा क्षेत्रातही ती खूप पुढे जाते. तर मराठी हे शिकलं आलंच पाहिजे असं माझं मत आहे.
नक्कीच. अ, प्रामुख्याने पाहिलं तर ही शाळा नाही तर हा एक परिवार आहे जो एकत्र येतो आणि विद्यार्थी दशेमधल्या विद्यार्थ्यांना घडवतो की येणाऱ्या काळामध्ये जे विद्यार्थी आहेत त्या देशाचं भवितव्य. खरं तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळणं गरजेचं असतं, पाठीवरती एक थाप मिळवणे गरजेचं असतं आणि ती थाप द्यायचं कामच जे आहे ते नाईक विद्यालय असेल किंवा आमदार किसन कथोरे असेल यांच्या माध्यमातून आपल्याला करताना पाहायला मिळतात. अनेक गुणवान विद्यार्थी आहेत, त्यांचा सत्कार जो आहे तो या ठिकाणी करण्यात आला आणि जे पारंपरिक पद्धतीचे नृत्य असेल किंवा इतर गोष्टी असतील त्या देखील या ठिकाणी पार होणार आहे. यातून विद्यार्थ्यांना कुठेतरी चालना मिळेल आणि येणाऱ्या काळामधले देशाची दशा आणि दिशा घडवण्याचं काम जे आहे ते हे विद्यार्थी करतील. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.